आदिवासी कोळ्याचा आदिवासी प्रमाणपत्र भेटायला पाहिजे आम्हाला. आम्ही रानमुंड बाया कष्ट.
हो ना, हो ना, बोला ना, बोला.
माझं नाव निकिता नारायण पवार. आम्ही इथं आज अ, एका हक्कासाठी जमलेलो आहोत आणि आमची एवढीच मागणी आहे की अ, हे आम्ही नवीन काही मागत नाही आहे. आमची ती, अ, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे दिलेलं आहे तेच मागतोय की आम्ही आदिवासी जमातीचे प्रमाणपत्र आम्हाला मिळालेच पाहिजे, म्हणजे मिळालेच पाहिजे. आम्ही काही नवीन मागत नाही आहे. आम्ही शाळा बुडून समजा इथं जमलेलो आहोत आणि आम्हाला तेच हवं आहे. आम्हाला फक्त आमचे आजादी आदिवासी जमातीचे प्रमाणपत्र मिळाले पाहिजे, म्हणजे मिळाले पाहिजे, हीच आमची मागणी आहे बस.
निर्मलाबाई जयंता मगाडे, राहणारी मी वरुडची आहे आणि मी अशा हक्कासाठी आलेले आहे इथं की माझ्या मुलासाठी प्रमाणपत्र आम्हाला हक्काचं मिळालंच पाहिजे आणि आमच्या मुलाला ही सवलत भेटायलाच पाहिजे, अशी आमची सरकारला न- नम्र विनंती आहे.
कठोरकर, आदिवासी कोळी समाजाची एक महिला आहे मी. तर माझं असं म्हणणं आहे की आम्ही जे कोळी समाज आहे हे आम्ही शांततेच्या मार्गाने आमचे मागण्या पूर्ण करायला सरकारला सांगत आहे. पण जर हे लोक आमची दखल घेत नसतील तर आम्ही हे उग्र स्वरूपात पण करू शकतो हे आंदोलन. पण आम्हाला तसं करायचं नाही आहे. जो आमचा अधिकार आहे तो आम्हाला मिळालाच पाहिजे. आमच्याकडे सर्व सबूत आहेत, गॅजेटमध्ये आमच्या नोंदी आहेत, तर आम्हाला द्यायला काही हरकत नाही आहे सरकारला. आणि आमचा अधिकार तर आम्हाला मिळालाच पाहिजे. आणि आम्ही एवढे सक्षम नाही. आमचं समाज खूप तळागाळातले लोक इथं आलेले आहेत. सगळ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या रास्तच आहे. आम्ही शांततेच्या मार्गाने समाजाला मागत आहे. आणि जर आणि जर जर हे अधिकारी म्हणत असतील की आम्हाला अभ्यास करायला वेळ द्या, तर त्यांनी ज्या पदावर बसलेले आहेत त्यांनी तो अभ्यास करूनच त्या पदावर बसायला पाहिजे, किंवा त्यांनी आपले पद खाली करायला पाहिजे.
सर्व समाज बांधव बांधवांना विनंती आहे की आपण आपल्या जागेवर बसावं, कृपया उभं राहू नका. आपल्याला दोन एक तास बसायचं आहे, तरी सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपण आपल्या जागेवरती स्थानापन्न व्हावं.
जर त्यांचा अभ्यास नसेल या गोष्टीचा तर त्यांनी आपलं पद सोडून द्यावं आणि आपापल्या घरी जावं. कारण की ज्या लोकांचा अभ्यास झालेला आहे त्यांचं ते ऐकूनच घ्यावं लागेल सरकारला.
गेले कित्येक वर्ष झाले आम्हाला जातीचं सर्टिफिकेट मिळालं नाही. हे किती वर्ष सहन करायचं आम्ही? हे आम्हाला जातीचा दाखला हवा. आज रोजी माझा नवरा एवढा शिकलेला असल्यावर तरी सुद्धा घरी आहे, बेरोजगार आहे. आम्हाला शेतीचं काम येत नाही, आम्ही शेतीत जातो, शेतीचं काम करतो. एवढं शिक्षण करून काय फायदा आमचा? हे सरकार आमच्यासाठी नाही तर कोणासाठी? आम्ही आमच्या हक्काचं मागत आहोत. आम्ही काही सरकारला आम्हा- आम्ही कोणाच्या बापाचं कोणाचंच मागत नाही. आम्हा आम्हाला आमच्या हक्काचं हवंय. आज माझ्या नवऱ्याचं एवढं शिक्षण होऊन माझा नवरा घरी बसलेला आहे. आमची खूप गरीब परिस्थिती असल्यावर आज सरकारला आम्हाला जातीचं सर्टिफिकेट द्यायलाच हवं, आम्हाला आमचा हक्क द्यायलाच हवा.
बाळू नागो सपकाळ, राहणार दाताळा, तालुका मलकापूर, जिल्हा BULDHANA. आमचं आंदोलन हे कोळी महादेव समाजाचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी व आमच्यावर जो अन्याय झालेला आहे, आज जवळजवळ दोन तीन पिढ्या आमच्या बर्बाद झालेल्या आहे, हे शासनाने याच्याकडे लक्ष दिले नाही आज, म्हणून आम्ही आज रस्त्यावर उतरून आम्ही आंदोलन करत आहोत. <clears throat> आमचे जवळजवळ एकोणीस दिवस झाले, अजूनही त्याची शासनाने दखल घेतलेली नाही. आमची मागणी एवढीच आहे की लवकर लवकर द-, दखल घेऊन आमच्यावर जो अन्याय झालेला आहे त्याचे प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र ताबडतोब देण्यात यावे व पुन्हा आम्हाला आंदोलन करण्याची प्रवृत्ती म्हणजे येऊ नये अशी शासनाकडून अपेक्षा करतो व शासनाला अजून जाहीर आ-, आवाहन करतो की बा आम्हाला ताबडतोब प्र-, प्रमाणपत्र देण्यात यावे.